नमस्कार. तर आज म्हण घेऊया, नळे फुंकली सोनारे ईकडून तिकडे गेले वारे. अर्थ अगदी सोपा आहे. सांगितलेल्या गोष्टी किंवा सूचना न ऐकणे, तिकडे दुर्लक्ष करणे किंवा आपल्या मनाप्रमाणे वागणे. आता उदाहरण सांगते हं. वडीलधारी माणसं किंवा मोठी माणसं किंवा शिक्षक आता लहान मुलांवरती किंवा नातवंडांवरती संस्कार करतात, त्यांना चांगली शिकवण देतात. पण जी हट्टी आणि हेकेखोर मुलं असतात ती त्यांचं ऐकत नाहीत आणि मग स्वतःचं नुकसान करून घेतात. यावेळी काय म्हणायचं? नळे फुंकिली सोनारे ईकडून तिकडे गेले वारे. किंवा सरकार वेळोवेळी नदीकाठच्या लोकांना सावध करत असतं, पूर येणार आहे तर तुम्ही दुसरीकडे राहायला जा किंवा स्थलांतर करा. पण जे हट्टी लोक असतात ते म्हणतात बघून घेऊ, पूर आल्यावरती बघून घेऊ. अहो, पूर आल्यावरती पळायला वेळसुद्धा मिळत नाही. मग हे लोक ऐकत नाहीत, त्याला काय म्हणायचं? नळे फुंकिली सोनारे ईकडून तिकडे गेले वारे. किंवा मध्यंतरी एक बातमी आली होती बघा, की भयानक पाऊस झाल्यामुळे त्या गावच्या नदीचा बांध आणि पूल सगळं पाण्याखाली गेलं होतं. पण त्या दिवशी त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरनी कुठल्याही लोकांचं ऐकलं नाही आणि त्यांनी भरलेली ST त्या पुलावरून चालवत नेली. आणि काय झालं, त्याचं व्हायचा तोच परिणाम झाला, ती अख्खी STच्या ST गच्च भरलेल्या प्रवाशांसकट वाहून गेली. ऐकलं नाही, नळे फुंकली सोनारे ईकडून तिकडे गेले वारे. उदाहरणं आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.